निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांची राष्ट्रपतींच्या कोट्यातून राज्यसभेवर वर्णी लावावी यासाठी पंतप्रधानांना सह्यांचं निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती जस्टीस फॉर जवान संघटनेने दिली आहे. जस्टीस फॉर जवान या संघटनेच्या वतीनं colonel Laxman Sathe, captain Parshuram Shinde, Subedar major Ashok Chintamani, colonel Sameer Kulkarni, captain Babu Jadhav, Firoz Mulla आदींनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 1971च्या भारत पाकच्या युद्धात सक्रियपणे लढलेले भारतीय सेनानी निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पाकविरुद्ध यशस्वी लढा दिला. आर्मीच्या माध्यमातून निस्वार्थ देशसेवा केली आहे आणि निवृत्तीनंतर सुद्धा पर्यावरणाच्या माध्यमातून खडकवासला धरणामध्ये पाणीसाठा वाढावा याकरता परिश्रम घेत आहेत. आत्तापर्यंत कर्नल सुरेश पाटील यांनी 25 लाखापेक्षा जास्त झाडे पर्यावरणाच्या वाढीसाठी लावली आहेत. पुणे शहरामधील दुर्गंधीने पसरलेले नाले आणि त्यांनी स्वच्छ करून त्यांना गार्डनचे स्वरूप आणले आणि ते झाडे लावून तेथे आनंदनवन केले. त्यामुळे नागरिकांनी स्वतःच्या स्वास्थ्यासाठी स्वच्छ हवेचा उपयोग आज पण करीत आहेत, असं जस्टीस फॉर जवान संघटनेच्या वतीने म्हटलं आहे.
परंतु सत्तेत गेल्याशिवाय प्रश्न सुटत नाही आणि म्हणून सत्तेत ही काळाची गरज आहे. आता त्यांना काय पेन्शन मिळते, रिटायर नंतर ते घरी बसतील, आरामशीर सकाळी उठतील, वॉकिंग करतील. त्यांचा मुलगा मेजर आहे दिल्लीमध्ये, त्यांना काय कुठल्या गोष्टीची कमी नाही आहे. परंतु त्यांची एक धडपड आहे की मला शेवटपर्यंत ह्या देशाची सेवा करायची आहे आणि पर्यावरण चांगलं स्वस्त लोकांना मिळालं पाहिजे. पुण्यामध्ये भैरोबा नाल्यासारख्या वास मारणारा, कचरा फेकणारा नाला एवढा भारी बनवला आहे की आज तिथं सकाळी लोक वॉकिंग करून स्वतःचं स्वास्थ्य चांगलं करतात. असे पुण्यातले भरपूर नाले कर्नल सुरेश पाटलांनी डेव्हलप करून आज पुण्याचं वातावरण बऱ्यापैकी चांगलं केलेलं आहे. तर मग देशाची, राज्याची, शहराची प्रगतीच होईल, त्यात नुकसान काही होणार नाही. आणि निस्वार्थ, नॉन करप्टेड, म्हणजे कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचारही होणार नाहीये, कारण त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. म्हणून राष्ट्रपती कोट्यातून जे राज्यसभेवर लोक घेतली जातात, ते क्रीडा क्षेत्रातनं घेतली जातात, ते अभिनेते, अभिनेत्री, उद्योगपती असे चांगले म्हणजे प्रत्येक क्षेत्रातनं घेतले जातात. मग आता आमचंही असं म्हणणं आहे की जस्टिस फॉर जवानच्या माध्यमातून एक सेवानिवृत्ती सेनानी कर्नल सुरेश पाटील सारखा व्यक्ती का घेऊ नये? आणि मला वाटतंय अख्ख्या भारतात किंवा अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच म्हणजे निवृत्त सेनानी राज्यसभेवर घेतलेला नाहीये, आजपर्यंत नाही घेतलेला. मग ही मागणी रास्त आहे. आणि आमचं तर आता पुढे जाऊन असं म्हणणं आहे, जर समजा आम्हाला जर राज्यसभेची काही राष्ट्रपतीच्या कोट्यातून जर आम्हाला काय जर त्याला जर सरकारने जर सिरियसली नाही घेतलं तर आम्ही पुण्याची लोकसभाही कर्नल सुरेश पाटलांना लढवायला लावू.
कारण आता लोकसभेचं वातावरण निर्माण झालंय आणि पुण्यामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त मतदान स्वातंत्र्य सेनानीचं आहे आणि त्यामुळं त्यांना प्रत्येक जो रिटायर निवृत्त सेना आर्मीवाला आहे तो भेटतोय त्यांना की म्हणतोय, "सर, आप कुछ तो करिए, आप कुछ तो करिए." तर मग असंही होऊ शकतं, भरपूर मग वेगळं चित्र पुणे शहरासाठी निर्माण होऊ शकतं.